नमस्कार मित्रांनो, दारूप्रेमींना बसला मोठा धक्का. महाराष्ट्र देशी आणि विदेशी दारूची किंमत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आता एका बाटलीसाठी तुमच्या खिशाला कात्री बसणार आहे. महाराष्ट्र सरकारने देशी आणि विदेशी दारूच्या किमतीत लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात उत्पादन शुल्क विभागाने 7 जूनपासून हे नवीन दर लागू केले असून ग्राहकांना आता एका क्वार्टरसाठी 75 रुपयापर्यंत अधिक पैसे मोजावे लागणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र मेड लिकर या नावाची दारू 185 रुपये, तर भारतात बनवलेली विदेशी ब्रँडची दारू 205 ते 275 रुपयापर्यंत आणि विदेशमधून आयात केलेली दारू ही 300 रुपयापर्यंत मिळणार आहे. या दरवाढीमुळे सर्वसामान्य ग्राहकांचे बजेट कोलमडले आहे. महागाईच्या पार्श्वभूमीवर आधीच त्रस्त असलेल्या नागरिकांवर आता दारूचीही महागाई डोके वर काढत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही दरवाढ महसूल वाढवण्यासाठी केली असून 2024 ते 25 या वर्षासाठी महसूल उद्दिष्ट ठरवले आहे. यामध्ये तब्बल 75,600 कोटी रुपये, जो गेल्या वर्षीच्या तुलनेत 70% अधिक इतका आहे. यासाठी महाराष्ट्र मेड लिकर या नावाची नवीन ब्रँडही तयार करण्यात आला आहे. यामार्फत स्थानिक उत्पादनांनाच प्राधान्य दिले जाणार असून यात विदेशी गुंतवणुकीची झलक दिसेल, असा दावा शासनाने केला आहे. ग्राहकांच्या प्रतिक्रिया मात्र संमिश्र आहेत. काहींना ही दरवाढ अन्यायकारक वाटली आहे, तर काहींना ही सरकारच्या महसूल धोरणाचा भाग म्हणून मान्य केली आहे. दारू आयात करणाऱ्या कंपन्यांनाही परवाना शुल्क वाढवण्यात आले आहे. यामध्ये स्पिरिटवरचे दर 6 लाख वरून थेट 10 लाखांवर गेले आहे. म्हणूनच पुढील वेळी तुम्ही दुकानात दारू प्यायला जाल तेव्हा किमतीकडे एक नजर टाका, कारण आता ती ड्रिंक तुमच्या खिशाला भारी पडू शकते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आत्ताच आपले चॅनल फॉलो.